नमस्कार मित्रांनो, कलाविश्वासाठी कालचा दिवस हा अत्यंत वेदनादायक होता. ज्येष्ठ अभिनेते पंकज धीर यांच्या निधनाने सर्वजण शोक करत असतानाच आणखी एक मनोरंजन विश्वातून दुःखद बातमी समोर आलेली असून अभिनेत्रीच्या निधनाची बातमी चाहत्यांसमोर आली आहे. जाणून घेऊया कोण आहे ती दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दिग्गज अभिनेत्री madhumati यांनी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. madhumati या केवळ एक उत्तम अभिनेत्रीच नाही तर एक नृत्यांगनाही होत्या. madhumati यांच्या अभिनय कारकिर्दीबद्दल सांगायचं झाल्यास त्यांनी आखे, टावर हाऊस, राजा हरिश्चंद्र, शिकारी, मुझे जीने दो यासारख्या अनेक चित्रपटात काम केले. madhumati यांना लहानपणापासून नृत्याची प्रचंड आवड होती. त्यांनी भरतनाट्यम, कथ्थक, मणिपुरी आणि कथकली यासारख्या शास्त्रीय नृत्यांचे प्रशिक्षण घेतलेले होते. अनेक गाण्यांमध्ये madhumati यांचा अभिनय सुपरहिट ठरलेला होता. अभिनेत्री madhumati यांच्यापेक्षा वयाने एकोणीस वर्षांनी मोठ्या असलेले नर्तक दीपक मनोहर यांच्याशी त्यांनी लग्न केले. दीपक मनोहर यांना पहिल्या पत्नीपासून चार अपत्य होते व त्यांच्या पहिल्या पत्नीचे निधन झाले होते. तरीही अभिनेत्री madhumati यांनी दीपक मनोहर यांची साथ दिली. अभिनेत्री madhumati यांनी बॉलिवूडचे सुपरस्टार अक्षय कुमार यांना देखील अभिनय विश्वात येण्यासाठी मार्गदर्शन केले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री madhumati यांना भावपूर्ण श्रद्धांजली.